अ, जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की अ, माझा जो अनुभव आहे अ, पुण्याचा, तो मी तुमच्या जोडीला शेअर करते. या दोन दिवसामध्ये अ, पुण्याला जो अनुभव आलेला आहे, तिथे असा अनुभव आलेला आहे की शिवाजीनगर अ, शेळके वस्तीपर्यंत जाईपर्यंत जे रिक्षावाले आहेत त्या रिक्षावाल्यांनी अव्वाच्या सव्वे भा भाडे माझ्याकडनं आकारण्यात आलेले आहे. अ, तर हे सामान्य जी जनता आहे त्यांच्या जोडीला पण होत असेलच, जे माझ्या जोडीला काल झालेलं. स्टार्टिंग त्यांनी तीस, म्हणजे जेव्हा रिक्षा स्टार्ट केला तर तीसपर्यंत भाडं होतं आणि त्यानंतर मग अ, त्याचं जे मीटर आहे काही अंतरावर गेल्यानंतरच मीटरचे जे भाडं आहे ते वाढत गेलेलं. असं करता करता अप्पर डेपो शेळके वस्ती अप्पर डेपोला मी उतरलेले, तिथपर्यंत माझ्याकडनं जे पैसे घेतलेले आहे ते जवळजवळ अडीचशे रुपये घेतलेले आहेत. त्यानंतर शेळके वस्तीमध्ये जाण्याचे ते वेगळे पैसे घेतलेले आहे माझ्याकडनं, म्हणजे अव्वाच्या सव्वे माझ्याकडनं पैसे आकारण्यात आले. तर हा जो प्रकार आहे हा नाही व्हायला पाहिजे, कारण ही पब्लिकची फसवणूक आहे. तुम्ही प्रामाणिकपणे जे काही तुमचं मीटरचं भाडं होत असेल, आणि त्याला मी हेही बोलले, जर तुमच्या याच्यामध्ये जर कोणी आणखीन एक बसून घ्या एक दोन लोकांना, त्याचे पैसे वाटल्यास तुम्ही घ्या, हेही मी त्याला बोलले, पण त्याने ते केलं नाही. तिथपर्यंत मला सोडवलं. आणि येतानाही मला हा अनुभव आलेला की येताना जेव्हा मी रिक्षा केलेली शेळकी वस्तीपासनं, तर मला अर्ध्यामध्ये सोडवलेलं आणि अर्ध्यामध्ये सोडून मला दुसऱ्या रिक्षामध्ये बसवलेलं, जे की चुकीचं आहे. मुंबईमध्ये असला प्रकार बघायला मिळत नाही आहे. मुंबईमध्ये सगळे प्रामाणिकपणे रिक्षावाले जे आहेत बिल आकारतात, जे काही असेल ते. तर मध्येच मला सोडल्यानंतर मला दुसरा रिक्षा पकडावा लागला आणि जे बिल होतं तेही माझ्याकडनं अव्वाच्या सव्या घेण्यात आलेलं आहे. तर हा जो अनुभव आहे हा माझ्या जोडीला आलेला आहे. हे प्रत्येक लोकांच्या अनुभव जोडीला आला असेल, बऱ्याच लोकांचा हा अनुभव असेल, तर कुठेतरी याला आळा घातला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. जय भीम.